नमस्कार मित्रांनो, कसं काय काय चाललंय आपलं सर्वांचं? नवीन म्हणजेच त्याच ब्लॉगमध्ये स्वागत आहे. नवीन म्हणजे नवीन, ऑफकोर्स नवीन ब्लॉग आहे हा. अं, खूप दिवसाच्या म्हणजे ऑलमोस्ट एक दीड हप्त्याच्या गावी विश्रांती केल्यानंतर गणपती महोत्सवमध्ये, म्हणजे गणपती उत्सव होता आपल्या गावी आणि गणपतीच्या मजा वगैरे करून आज फायनली आठव्या दिवशी मी मुंबईला निघतो, रिटर्न बॅक टू पवेलियन. खरं सांगावं तर इच्छा नाही आहे मला, बिलकुल इच्छा नाही आहे, बट तुम्हाला माहीत आहे कॉलेजेस वगैरे आहेत आणि आपण स्टुडंट असल्या कारणामुळे आपल्याला जावं लागणार आहे. आपल्याला कॉलेजेस आहेत, आपले लेक्चर्स आहेत. वा वा, हे बघा नमुने राईटचा सिग्नल दिलेला आहे, लेफ्टला घुसतायत, खतरनाक रूलची धजा उडवलेली आहे. सो तेच की आपण चाललो बॅक टू पवेलियन because जावंच लागणार आहे, काही पर्याय नाही मित्रांनो आपल्याकडे. पण गावी खूप मजा आली यार. अं, एक खरं सांगावं गोष्ट तर मी माझ्या अठरा वर्षात मी पहिल्यांदा मी गावी एवढा जास्त दिवस राहिलो आहे. कारण पण मला समजेल तुम्हाला, मी बोल की आठ दिवस म्हणजे तू गावी जास्त राहिलास. हो, because की मी जास्त मला गावी राहणं बोर होतं एकट्याला. माझा काकांचा मुलगा आहे, तो सोबत असेल ना तर आम्ही एक महिना काय दोन महिने पण सोबत राहू शकतो. माझी जे माझ्यासोबत माझे मित्र आहेत ना, त्या लोकांना माहिती आहे माझी वाईफ कशी आहे. मी कोणत्या गोष्टीचा विचार नाही करत. मी माझ्यासोबत जो व्यक्ती असेल ना तो फुल हसणार, एन्जॉय वगैरे करणारच करणार, कारण की आपण चिल बंद आहे यार.
बात तो सही है। <laughs>
आज कोणी नाही आहे, सोलो आहे, because पप्पा माझे चार दिवसाआधीच गेलेले आहेत. ऑफकोर्स त्यांना ऑफिस होता, त्यांना काय आपल्यासारखी सुट्टी भेटू नाही शकत. मी स्वतः खाडे केले तीन, मला पण सुट्टी नव्हती. सो बोलला तर खूप खाडे झालेत, डिफॉल्टर लिस्टमध्ये नाव येण्याच्या आधी आपण मुंबईला रवाना व्हायला पाहिजे, नाही तर प्रॉब्लेम होईल. आणि हा मित्रांनो, तुम्हाला सर्वांना आणि माझ्या मराठी बांधवांना आणि मराठा बांधवांना कॉंग्रॅच्युलेशन म्हणजे अभिनंदन, कारण की आरक्षणाची लढाई जिंकलेली आहोत. फायनली आरक्षण भेटलेलं आहे आपल्याला. ए, नायराचे वगैरे पेट्रोल पंप खूप वाढले मुंबई गोवा हायवेला. तू जर आपल्यापैकी आपल्या सबस्क्रायबरपैकी कोणी जर नायरा किंवा जिओचा पेट्रोल टाकलाय तर मला नक्की एकदा कमेंट करून सांगा, because मी आतापर्यंत गाडी घेतल्यापासून अं, हिंदुस्तान पेट्रोलियम म्हणजेच शॉर्ट फॉर्ममध्ये एच पी एच पीचा पेट्रोल सोडून मी आतापर्यंत कोणताही पेट्रोल टाकलेला नाही आपल्या चार्लीमध्ये. इफ जर तुम्ही टाकला असेल तर मला नक्की प्लीज कमेंट करून सांगा. वा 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 वा, लटकलेलो होतं पण फायनली जी भीती होती तीच भीती वाटली. मानगावला ट्रॅफिक भेटेल आणि मानगावला ट्रॅफिक भेटलीच. अजून मानगावमध्ये मी एंटरसुद्धा नाही झालो आहे. खूप पार्टी आहे मानगावपेक्षा, खूप पार्टी आहे. Let's check कितपर्यंत ट्रॅफिक आहे. आता आपण ट्रॅफिकमधनं बाहेर पडू, इथे तुम्हाला भेटण्यात काय फायदा आहे.
मित्रांनो, पडलेलोच आपण माणगावच्या बाहेर. आणि खरं सांगावं तर मी इंदापूरच्या पुढे आलो आहे, because traffic इंदापूरपर्यंत होती. आणि मी कंटिन्यू, मला विचार करा, पाऊण तास लागला माणगाव टू इंदापूर यायला, because traffic traffic खूप होती. काय माहीत आज मे बी काल सात दिवसाचे गणपती विसर्जन झाल्या कारणास्तव आज खूप गणपती वाढली असावी. आपला गणपती बोलतो, सॉरी माय मिस्टेक, गर्दी वाढली असावी. आणि राईट, ऑफकोर्स जे सात दिवसाचे गणपती विसर्जन केलं ते लोक आता नाही थांबणार, ते लोक मुंबईला निघतील, कारण की आराम करायचं जाऊन आणि परत नोकरीवर पण जायचं, नोकरी धंदा बिझनेस, खूप लोकांच्या काही गोष्टी असतात, त्यामुळे सर्व लोक निघालेत आज. पण खूप ट्रॅफिक आहे, कारण की मी गणपतीला येताना सुद्धा तुम्ही ब्लॉग बघितला असेल आपला गणपती स्पेशल ब्लॉग, त्या ब्लॉगमध्ये सुद्धा तुम्ही बघितलं असेल की गर्दी असं काही नव्हती. म्हणून मी तुम्हाला बोललो की दुसऱ्या रोडने येऊ नका, मुंबई गोवा हायवेनीच या. आता त्या ब्लॉगला हजार लोकांनी बघितला, हजार लोकांना तरी मदत झाली ना बेसिकली. कसे ॲक्सिडेंट झालाय का? नाही ना, टिल्ट केलंय. सो मला तेच म्हटलं की आज खूप ट्रॅफिक आहे. आणि सांगायचं तात्पर्य म्हणजे हेच की यार गावावर ना यार बोलतो ना आपण मुंबईला असल्यावर यार गावी जायचं आहे, आणि गावी असल्यावर वाटतं मुंबईला जायचं, तसं माझं नाही होत. मला सोबत असला ना कोण की यार मजाच मजा असते. पण बोलतात ना आत्मांना एक असं कसं तरी होतं, मला वाईट वाटतं आत्मांना गोष्ट की यार मुंबईला मी चाललोय रिटर्न, एवढे दिवस राहिलो मस्तपैकी एन्जॉय केला आणि मुंबईला रिटर्न, असं खूप असं कसं तरी हृदय तुटल्यासारखं होतो. यार लोक कधी सुधारणार? अहो दे, बाकी रोड तर यार चुम्मेश्वरी काय बोलूच नाही. बाकी आपले लवकरच आता I think एक दोन ब्लॉग राहिलेत. अं, मित्रांनो एक परवा इन्सिडेंट झाला माझ्यासोबत. आपला एक ब्लॉग होता, मस्त ब्लॉग होता तो, पण अं, तुम जे लोक एडिटिंग करतात किंवा motovlogging करतात किंवा कोणतीही कॉन्टेंट क्रिएशन करतात त्या लोकांना माहीत आहे की अं, जी आपला ए रोल किंवा बी रोल असतो, म्हणजे जे आपला डाटा असतो तो सांभाळण्यासाठी आपण एस एस डी किंवा जी एस डी कार्डमध्ये आपण ठेवतो सांभाळून. तर गणपतीला येताना माझ्याकडनं तो चुकीने डिलीट झाला आहे. माझे दोन ब्लॉग होते, फुल ब्लॉग होते, दोन्ही एडिट नव्हते गेले, दोन्ही रॉ ब्लॉग होते. आणि आता ग- घरी जाऊन मे बी मला चेक करावं लागेल, फुटेज जर रिकवर झाली तर ठीक, नाही तर मग गेले माझे दोन्ही ब्लॉग ते. आणि ते दोन्ही ब्लॉग एवढे मस्त होते ना मित्रांनो, तुम्हाला गॅरंटीड ते ब्लॉग आवडले असते. बोलतात ना काही गोष्टी देवाने लिहिलेल्या असतात, त्या गोष्टी व्हायच्या तर होतात, नाही तर नाही होत. बॅक टू आपला मुंबई गोवा हायवे. लोक सुधारणार कधी? I know तुम्ही बोलाल की प्रत्येकाकडे पैसे नसतात की काय, मान्य आहे मला मित्रांनो, पण गावी जाते तर थोडा सेफ्टी, थोडीशी तर विचार करा ना यार. आता पाठी त्या ताई बसल्यात, पुढे जो दादा चालवत असला फोर, आणि ते लेफ्ट हँड साईडला वजन लावलंय, एक तर ते वन साईड बॅलन्स जाणार आहे.
घ्या ना हो, जास्त महाग नाही भेटत. मॅक्स टू मॅक्स दोन अडीच हजार basic to basic simple quality भेटते. त्यानंतर महागातले जेवढे असते ते डिपेंड करतो, पण तरी बेसिक बेसिक बोलतो मी, बेसिक दोन अडीच हजारपर्यंत भेटतेच ना. मी नाही बोलत की तुम्ही चार हजारचाच घेतलं पाहिजे, असले आपल्या सेफ्टी मॅटर करते. बाकी काय ठीक आहे, चालत राहतो गोष्टी. ओ जा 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 की जा की, नका हॉर्न मारू जा. मौसम आज मस्त आहे, असंच राहू दे फक्त घरी जाईपर्यंत, लय मजा येईल मला. सो मित्रांनो फायनली पोचलेलो आता मी पनवेलमध्ये पोचलो आहे. एक वाजलेले आहेत. आज ऑफकोर्स तीन तास लागलेत आपल्याला, <laughs> because traffic होती मध्ये खूप आणि थोडाफार पाऊस वगैरेची मस्ती चालू होती, बट एवढा पाऊस नाही आला की भिजेल वगैरे. सो फायनली गणपतीची सुट्टी संपली, आता नॉर्मल लाईफ रिटर्न चालू. आणि हां, मी लालबागच्या राजाच्या दर्शनाला जाणार आहे. आपल्याकडे I D असते, माहीतच असेल, हे इन्स्टाला फॉलो करतात ते मला. सो दर्शन घ्यायला पण जायचं आहे. ह्यावर्षी पहिल्यांदा असं झालं की एवढं लेट जातो आहे मी दर्शन घ्यायला, दरवर्षी खूप लवकर जातो. आणि तुम्हाला माहीतच आहे यावर्षी मी किती थांबलो आहे ते. आणि आपले डेली ऑब्झर्वेशनचे पार्ट्स लवकरात लवकर येतील मी अशी अपेक्षा तुम्हाला म्हणजे एक हे देऊ शकतो, काय बोलतात, सूचना देऊ शकतो की लवकरात लवकर येतील डेली ऑब्झर्वेशन पार्ट्स. आणि हा आजचा ब्लॉग मी जस्ट असंच काढलेला, काही पर्टिक्युलर काही अपडेट्स द्यायचे होते असं काही नाही आहे. मी निघत होतो गावावरनं, बोललो तुम्हाला अपडेट्स द्याव्या की निघतोय म्हणून. बाकी असं रोड अपडेट वगैरे अशी काही आपण व्हिडिओ नाही बनवले आज. आणखी माहीतच आहे तुम्हाला, गणपती स्पेशल ब्लॉगमध्ये मी दाखवलं रोडचे अपडेट, त्यात पूर्णपणे रोड नवीन झालेला आहे. सो काय रोड दाखवण्यात अर्थ नव्हता. अरे ताई, एक तर ताई विदाऊट हेल्मेट, त्यात गाडीला नंबर प्लेट नाही. सर्वीकडे हीच परिस्थिती आहे, मुंबई असो पनवेल असो कुठेही. मी आता पर्टिक्युलर असं बोलत नाही की पोरीच अशा गाड्या चालवतात, काही पुरुषसुद्धा चालवतात. डिपेंड कोणती गाडी चालवतात काय ते. कसं आहे माहिती आहे, लोकांनी मोठी गाडी चालवली आणि त्यांनी काय केलं ना, अरे ठीक आहे रायडर आहे तू, बट तीच स्किल्स छोटा बाईकवर स्प्लेंडर वगैरे सुद्धा या अशा गाड्यांवर केली तर छपरी. सोडा आता काय इथे घरी जातो, ब्लॉग आपण आजचा इथेच संपूया. सो मित्रांनो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, काय अपडेट्स करायला पाहिजेत, काय चेंजेस करायला पाहिजेत, मला ते नक्की नक्की सांगा कमेंटमध्ये. नसेल आवडला तरी सांगा, काय कारण आहे ते सांगा. भेटू आपण परत एकदा नवीन कोणत्या तरी कॉन्टेंटसोबत, नवीन कोणत्या तरी व्हिडिओसोबत, नवीन कोणत्या तरी जागेसोबत. Till then bye bye, Jai Maharashtra.
Sarakabar Sabarakarai Sara Saraka whatever. Please, sub, sir, uh, I want to reach one million.